नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. मी दिवाळीला माहेरी गेले होते तेव्हा माझ्या आईने मला खूप साऱ्या हिरव्या मिरच्या दिलेल्या आहेत आणि मी त्याचंच लोणचं बनवलेलं आहे. हे लोणचं बनवणं खूप इझी आहे आणि टेस्ट तर खूपच कमाल आहे. मी परातीमध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मी मोजलेल्या नाही आहेत, पण पावशेर असतील किंवा त्याच्यापेक्षा थोड्या जास्त असतील. आणि या मिरच्या आपल्याला सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मिरच्यांमधलं पाणी मी निथळून घेतलेलं आहे आणि मिरच्या एका कापडाने व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत, चांगल्या कोरड्या केलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी राहणार नाही आणि आपलं लोणचं लवकर खराब होणार नाही. आता मी कैचीने मिरची कट करून घेणार आहे. मला मिरच्यांचे देठ हवे आहेत, जर तुम्हाला नको असतील तर तुम्ही ते काढून टाकू शकता. आणि कैचीने अशा प्रकारे मिरचीचे दोन भाग करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मिरची कट केल्यामुळे आतमध्येपर्यंत लोणच्याचा मसाला जातो, मिरची लवकर मुरते आणि खूप टेस्टी देखील लागते. सगळी मिरची चिरून झाल्यानंतर आता आपण लोणच्याचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे 2 चमचा सौंफ, 2 चमचा मोहरी टाकायची आहे, 1 चमचा मी जिरी टाकलेली आहे आणि 1 चमचा आपल्याला मेथीचे बी टाकायचे आहे. आता हे मसाले आपल्याला लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. भाजलेले हे मसाले आपण थंड करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकून किंवा मी खलबत्त्यामध्ये टाकून हे जाडसर बारीक करून घेणार आहे. आता आपण लोणच्यासाठी लागणारं तेल गरम करून घेऊया. मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि ते आपल्याला एकदम धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करायचं आहे. आता जोपर्यंत हे तेल थंड होत आहे तोपर्यंत आपण लोणच्याचं बाकीचं साहित्य मिक्स करून घेऊया. आता या मिरच्यांमध्ये मी थोडा लसूण टाकत आहे, तुम्ही याच्यापेक्षा जास्तही टाकू शकता. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला 2 चमचा हळद.
आता मी याच्यामध्ये टाकत आहे 1 चमचा कलोंजी, 2 चमचे मी लाल तिखट टाकत आहे, 1 छोटा चमचा आपल्याला हिंग टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. मी 2 चमचे मीठ टाकत आहे. लोणच्यामध्ये मीठ जास्त टाकलं की ते छान लागतं. आता याच्यामध्ये मी टाकत आहे आपण बनवून घेतलेला लोणच्याचा मसाला. तेल थंड झालेलं आहे आणि ते आपण टाकून घेऊया. अजून आपल्याला एका लिंबाचा रस टाकायचा आहे, जो माझ्याकडून रेकॉर्ड करताना मिस झालेला आहे, पण तुम्ही आठवणीने एक मोठ्या लिंबाचा रस टाका, म्हणजे लोणचं खूप चटपटीत तयार होईल. किंवा तुम्ही आमचूर पावडर देखील टाकू शकता. आता हे सगळं मिक्स केलं की आपलं लोणचं तयार आहे. आहे की नाही सोपं बनवायला? आता हे लोणचं आपण भरणीमध्ये भरून ठेवूया. मी एक काचेची भरणी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आणि ती व्यवस्थित पुसून घेतली. त्याला जराही पाणी ठेवायचं नाही, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. मी सगळं लोणचं भरणीमध्ये भरलेलं आहे आणि माझ्याकडे तर ते लगेच संपतं, पण जर तुम्हाला ते खूप जास्त दिवस टिकवायचं असेल तर तुम्ही अजून थोडं तेल गरम करून घ्या आणि याच्यामध्ये टाका, म्हणजे मिरची बुडेपर्यंत टाका, म्हणजे ते लोणचं बरेच दिवस टिकेल. तुम्हाला हे मी बनवलेल्या लोणच्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत तुम्ही पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.